सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
माननीय श्री दौलत दरोडा शहापूर मतदारसंघ आमदार यांना निसर्ग पर्यावरण सामाजिक संस्था धसई महाराष्ट्र राज्य भेट दिली व शहापूर सरलंबा या वाहतूक रस्त्यावर आवरा नदीवर असलेले पूल अतिपावसामुळे वरचा भाग वाहून गेल्यामुळे वाहतुकीसाठी अडचण झाली आहे. त्या कामी आमदार साहेब यांना भेट देऊन काम करण्याचे सांगून व त्या भागातील वाहतूक करणारी बस सेवा चालू करण्याचे सांगितले व यांनी माननीय गटविकास अधिकारी व इतर अधिकाऱ्यांना फोन करून काम लवकरात लवकर करा असे सांगितले. विद्यार्थ्यांच्या भागातील लोकांचे येणे जाण्याचा मार्ग सुलभ करण्यासाठी त्यांनी त्यांना सांगितले. या पुलासंदर्भात निसर्ग पर्यावरण सामाजिक हक्क संस्थेकडे तुते गावातील पांढरे मंडळींनी जे संस्थेचे संचालक मंडळात आहेत त्यांच्या तक्रारीनुसार पदाधिकारी जागेवर जाऊन वस्तुस्थिती पाहून संबंधित बांधकाम विभाग, पंचायत समिती शहापूर व विद्यमान आमदार दौलत दरोडा यांच्या प्रत्यक्ष भेटी घेऊन पूल दुरुस्तीची मागणी केली होती. त्यानुसार संबंधितांनी जनतेची गैरसोय लक्षात घेऊन तातडीने दुरुस्ती सुरू केली आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी महेश जाधव, अंबाडी.